योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या महाराष्ट्रामधील एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जी आर व्यवस्थित वाचला का? आणि जर जी आर व्यवस्थित वाचला असेल तर त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा मुद्दा क्रमांक चार पॉईंट चौदा आणि पंधरा तुम्ही लक्षात घेतला आहे का? चार पॉईंट चौदा आणि पंधरा ह्या मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण की या संदर्भामध्ये आपल्याला पुन्हा नियुक्ती मिळेल की नाही हेच प्रशिक्षण करण्यासाठी तर त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. जो जी आर मी आता आपल्या सर्वांसमोर वाचून दाखवत आहे तो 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 जी आर जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी या ठिकाणी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी लिंकमध्ये तो जी आर आपण टाकलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांकडे तो जी आर नाही आहे तो कृपया तुम्ही जी आर बघावा. आणि त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा <coughs> मुद्दा क्रमांक चार पॉईंट चौदा आणि पंधरा बघा, चार पॉईंट पंधरामध्ये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे की एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. एक उमेदवार असेल त्याला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याला तो लाभ फक्त एकदाच घेता येतो. मी पुन्हा एकदा सांगतो, मुद्दा क्रमांक चार पॉईंट पंधरा मी वाचून दाखवत आहे. एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. मित्र हो, मी तुम्हाला सांगतो, अनेक जण आपले जे मित्र म्हणत होते की आपल्याला पुन्हा नियुक्ती मिळेल का, याच आस्थापनेवरती आपल्याला पुन्हा एकदा काम करण्याची श संधी मिळेल का, तर या प्रश्नाचं उत्तर हा जी आर जर आपण व्यवस्थित वाचला तर त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्हाला फक्त एकदाच संधी मिळेल. मी जी आरचा मुद्दा क्रमांक चार पॉईंट चौदा वाचून दाखवत आहे, त्यामध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे, माफ करा चार पॉईंट पंधरा वाचून दाखवत आहे. चार पॉईंट पंधरामध्ये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे की एका उमेदवारास या योजनेचा लाभ फक्त एकदाच घेता येईल. त्यामुळे जर तुम्ही जी आर व्यवस्थित वाचला नसेल तर तो कृपया जी आर व्यवस्थित वाचा. आपल्याकडे तीन महिन्यांचा कालावधी आहे. आपल्याला या ठिकाणी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विकास विभागाचे जे मुख्य आयुक्त आहेत त्यांना भेटावं लागणार आहे या संदर्भामध्ये, आणि त्यांना विनंती करावी लागणार आहे की हा जो मुद्दा क्रमांक चार पॉईंट पंधरा आहे तो आम्हाला एकदा समजावून सांगा, आणि या मुद्द्याअंतर्गत जर आम्हाला पुन्हा प्रशिक्षण मिळ घेता येणार नसेल तर मग आमचं काय होईल. कारण की मित्रांनो बघा, ज्या आस्थापनेमध्ये आपण काम करत आहोत त्या आस्थापनेने जर आपल्याला म्हटलं नाही की तुम्ही आम्ही तुम्हाला जॉईन करून घेतो, तर मग सहा महिन्याच्या नंतर आपल्याला फक्त ते जे अनुभव प्रमाणपत्र आहे ते फक्त मिळणार आहे. त्यानंतर आपल्या रोजगाराची संधी नेमकी काय असेल याबाबत मोठं प्रश्नचिन्ह आहे. म्हणून माझ्या मित्रांना, महाराष्ट्रातील तमाम मित्रांना विनंती आहे की तुम्ही एकदा जी आर व्यवस्थित वाचा. त्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर आम्हाला विचारा. चार पॉईंट पंधरामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की एका उमेदवारास या योजनेचा लाभ फक्त एकदाच घेता येईल. आणि त्यासोबतच यापूर्वी एन ए पी एस आणि एम ए पी एस, ठीक आहे, म्हणजे जे शिकाऊ उमेदवार होते त्यांनी जर त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेतलेला असेल ऑलरेडी, तर त्या ठिकाणी त्या अशा उमेदवारांना पुन्हा या योजनेसाठी ते पात्र ठरणार नाहीत. म्हणजे आता आपण सुद्धा प्रशिक्षण पूर्ण केलेलं असेल, त्यामुळे जर आपल्याला पुन्हा प्रशिक्षण करायचं असेल तर त्यासाठी आपण पात्र ठरणार नाही, अशा प्रकारचीच या ठिकाणी आपल्याला या माहिती मिळत आहे जी आरनुसार. तर या मुद्द्याच्या अनुषंगानं तुम्हाला काय वाटतं तर ते आम्हाला कमेंट करून कळवा. आम्ही जर चुकीची माहिती देत असू, खोटी माहिती देत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि व्हिडिओ लाईक करू नका. मी पुन्हा एकदा सांगतो, मुद्दा क्रमांक चार पॉईंट पंधरा स्पष्ट नमूद केलेला आहे जी आरमध्ये की एका उमेदवारास या योजनेचा लाभ फक्त एकदाच घेता येईल. म्हणजे आता जर आपलं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे तर यानंतर आपल्याला प्रशिक्षण घेता येणार नाही, असा याचा अर्थ निघतो सरळ सरळ. ठीक आहे, मुद्दा क्रमांक चार पॉईंट पंधरा. म्हणून जी आरच्या पाचव्या पेजवरती हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही जी आर एकदा व्यवस्थित वाचा. या योजनेचा लाभ आपल्याला फक्त एकदाच मिळता मिळणार आहे. म्हणजे आपलं जर एकदा सहा महिन्यांनी प्रशिक्षण पूर्ण झालं तर त्यानंतर पुन्हा आपल्याला अप्लाय करता येणार नाही आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत असेल की आपल्याला परमनंट केलं जाईल किंवा आपली पुन्हा नियुक्ती मिळेल, आम्ही वारंवार सांगतोय गुरुजन चॅनलवरून की बाबांनो तुम्ही या ठिकाणी सजग व्हा, तुम्ही फक्त झोपेत राहू नका. तुम्ही तुमच्या जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे ते व्यवस्थित वाचा आणि जोपर्यंत तुम्ही जी आर व्यवस्थित वाचणार नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचे न्याय हक्क मिळणार नाहीत. तुम्हाला पुन्हा वाटत असेल की आम्हाला नियुक्ती पाहिजे तर जी आरचा मुद्दा क्रमांक चार पॉईंट चौदा आणि पंधरा वाचा. त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमचं एकदा प्रशिक्षण झालेलं असेल तर पुन्हा प्रशिक्षणासाठी लाभ घेता येणार नाही. आणि मुद्दा क्रमांक चार पॉईंट पंधरा असा आहे की एका उमेदवारास या योजनेचा लाभ फक्त एकदाच घेता येईल. म्हणून माझी तमाम महाराष्ट्रामधील मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांना एक नम्र विनंती आहे की बाबांनो आपला एकदा जी आर व्यवस्थित वाचा. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाचे जे मुख्य आयुक्त आहेत त्यांना आपल्याला विनंती करावी लागणार आहे की या संदर्भामध्ये आपण कृपया स्पष्टीकरण द्यावं. आम्हाला पुन्हा एकदा नियुक्ती पाहिजे आहे, ज्या आस्थापनेमध्ये आम्ही काम करत आहोत अशी आम्हाला शासनाला विनंती करायची आहे. तर त्यामुळं या संदर्भामध्ये तुम्ही जागरूक असा, तुम्ही तो जी आर व्यवस्थित वाचा. नसेल तर आम्ही टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या टेलिग्रामच्या चॅनलवरती जावा, त्या ठिकाणी तो जी आर आहे आणि त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक चार पॉईंट चौदा आणि पंधरा व्यवस्थित वाचा, ही विनंती आहे. खूप खूप धन्यवाद.